तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, तर या 10-11 वाजलेले आहेत आता. आणि इकडं समोर मेंढरं आलेले आहे. ते रात्री पावसात आले, भिजले, त्यांचं भिजून आपदा झाली चांगली. काल आंबा आणलेलं त्याचं लोणचं करायचं आहे काय?
मग काय, मध्ये आणलेलं पण वाया गेलं.
वाया गेलं.
पिकलंच.
पुढल्या वर्षी करू आपण लोणचं चालू.
खरं म्हणताय?
खोटं खोटं.
<laughs> खोटं खोटं.
किती आंबा आहे त्याला का? त्यांना काय होतं लोणचं बनवायला? कोणास ठाऊक? लोणच्याचा आंबा आहे ते सगळे.
सगळं लोणचंच आंबा आहे.
आहे का नाही? हां.
एकी नसले घरात असं असतं. आईला वाटतं शेतीतली कामं तसंच राहील, पुरींनी काय करायला लागले की. पुरींना वाटतं आत्या आम्हाला काहीच करू देत नाही, त्या नुसती शेती शेतीच करते. कुठंतरी ही केल्याशिवाय नाही होत.
खरं आहे. भाजी कशाची आहे आज?
फ्लावर आहे.
फ्लावर आहे का? चला, फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजी घरात फक्त मला वाटते मलाच आवडते का?
मला पण आवडते.
आवडते का?
मला आवडते बाबा.
हे आमच्या दोघांना आवडत नाही. क्षितिज गेला गावात का तर इथं पाऊस रोज चालू झालाय.
गाडी निघत नाही.
गाडी इथनं निघायची आपदा होती. गावातच गाडी येते, शाळेची गाडी इथं येईना आता. लेकरं कमी येते शाळेला. ह्या वर्षी पेपरघोडीतली लेकरं कमी असल्यामुळे गाडी काय रानाने येईना, त्याच्यामुळे ती गेला गावातच, गावातच थांबला आहे ते.
2-4 दिवस थांबत परत येईल.
परत येईल इकडं पाऊस उघडला. भाजी शिजाय चालू आहे ना?
शिजाय टाकली, म्हटलं आधी शिजवून घ्यावी, नंतर फोडणी द्यावी तो.
भाकरी झाल्या, ते गायींना बांधलंय.
करून घेऊ की लोणचं आज.
लोणचं बनवू आज.
मला आंबं फोडून द्या, आंबं फोडण्या वाचून राहिलो मध्ये पण.
बरं, देतो की. ही बी लोणचं बनवते, दुसरं बी लोणचं बनवते.
हा, दुसरं बनवू की चला.
झालं पाहिजे बरं का, का आज होत नाही?
काय?
एका दिवसात सगळा व्हिडिओ होत नाही ना?
नाही होत, सगळं नाही होत एका दिवसात.
गाय इकडं बांधले, ते म्हाताऱ्या गायला बांधावं म्हणलं इकडं. ऊन पडले, मग इजा कडकडा चालू होता इजांचा, आणि आता खळखळून ऊन पडलं परत. श्रावण महिन्यासारखं झालंय सगळं. इकडे ये जरा, इकडे ये, इकडं बांधतो तुला. सोम्या, खा खा, तुला चांगल्या ह्याच्यात बांधलंय मी. तर आपण काय केलंय, ही जी झाड आहे इलायची चिचाचं, ही झाडं ते चिकूला बी मारायला लागले आणि इकडे हे पेरूलाही मारायला लागले झाडे. त्यामुळे ही काढून इथं आपण एक केशर आंब्याचं झाड आणलंय, ती झाड लावायचे. कारण झाड दाखवतो तुम्हाला केशरचं.
काय होते ते काट्याचं झाड आहे का नाही, मोठंच्या मोठं होतं आणि बाकीच्या झाडांना फळच कमी लागते. चिकूला अजिबातच फळ लागलं नाही यंदा. मी म्हणलं असं का झालं? बघा इथे केशर आंबा आणलाय, हे आंब्याचं झाड लावायचं तिथं, तर ते झाड काढावं म्हणलं तिथनं. ते चिकूला फळच लागा नाही की त्या झाडामुळं, काहीच फळ लागलं नाही यंदा.
हा,
चिकू हाय असा गेला, एक तर पाच सहा चिकू खाल्ला असतील बाबा लयतले, पाखरं तर काय ठेवतच नाही ते म्हणा, काहीच फळ नाही चिकूला. आणि ही झाड असं त्या ह्याच्यावर ना दबाव टाकते, मोठंच्या मोठं झालंय ना.
सगळी झाडं मारते आजूबाजू
आणि काट्याचं झाड बी घराच्या कडेने नसावं असं मला म्हणले दोघं चौघं, म्हणलं नकोच हे झाड ठेवायला.
आणि खाली सगळं तीच उगवतंय, पण पुन्हा ते काढायचं लय ताप.
बरं तर दावं बघ की एक आपल्याला कोणचं ही, होय होय होय, दावं बांधू आणि ते नेऊ वडीत.
ते आहे की खाली.
सगळं झाड नाही तोडलं, त्याचं कडचं फाटा हाणलं, एक उंच शेंडा तेवढा ठेवला, म्हणलं असू दे आता नको तोडाय सगळं, बघू पुढच्या पुढं. आता त्याच्या बुडात एक झाड लावून टाकू आंब्याचं, ते थोडं मोठं झाल्यावर मग परत ह्याला तोडून टाकू, म्हणजे झाडाच्या जाग्याला झाड येते आणि कसं तरी वाटायचं बी नाही आपल्याला. तिथे खांदो खाडा. हा
हा, खांदा की खांदा. आपल्याला इथं आंब्याचं झाड लावायचं आणि ही चिंचेची एक फांदी मोठी ठेवली वरती. ती गोकर्णाचं वेल काढा, नाही तर ते आंबाची उद्याच नाही, गुंडाळून टाकेल मग काय तर. सगळ्या रानात झाले गोकर्ण सगळीकडं. वल्यात पटकन निघतंय हो.
पोकळ आहे ना रान, पार आहे का? पारानं जरा थोडं खडा खडा जाईल खाली.
खाली पार कुठे बघावं लागेल आता, माझ्या लक्षात नाही. काय काय टाकायचं काय त्यात? काय असंच लावायचं?
काय टाकलं का नाही असंच असंच लावून टाकायचं.
किड्या लागतात, नको काहीच नको टाकायला. पाला पाचोळा बी नको, काहीच नको.
तर लाल माती निघतीये की इथं काहीतरी झाड होतं पहिलं, आंब्याचं झाड असेल इथं.
आंब्याची झाडं लावलेली आपण.
आणते रोपान झालं.
आणते. हातानेच निघलं. मुळे खाली नाही ते नाव आले त्याच्या.
ठीक आहे. श्री गुरुदेव दत्ता.
झाडं पाहिजे ती बघ, त्याशिवाय हे नाही.
घराला शोभा नाही.
घराला शोभा नाही, ऑक्सिजन पाहिजे.
झाडं आहे ती की आपल्याकडे भरपूर. हे काय सगळी झाडच झाड आहे ती.
थोडंसं पाणी होत आहे पाहिजे आता ह्याच्यात.
पाणी होतं की. ही सगळी लाईन झाडाचीच आहे. आणू पाणी?
हां. ओके, चिटकलं झाडाला. पावसाळाभर मुळ्या फळ्या फुटत्याला त्याच्या चांगल्या आणि वाढायला चालू होईल. आज वर्षा वर्षा 2 वर्षाने आंब.
2 वर्षांनी.
2 वर्षात लागतं फळ. कलमी आहे ती.
केशर आहे ना?
केशर.
The next day.
तर मंडळी आताच आम्ही आगाडीची भाजी गेली मस्तपैकी चुलीवर, चुलीवरच्या भाकरी. जेवण झालं माझं, की परत बसली मागणं जेवायला.
ढेकर आली तरी पण मन काय भरण आहे.
एवढी भारी झाली भाजी, लय भारी झाली, खरंच भारी झाली भाजी. तुम्हाला गावाकडची वाट चॅनलवर बघायला मिळेल. एक नंबर भाजी झाली. आगाडा, काटमाट, माठ, तांदूळचा, चिगळ, घोळ, वासनवेल, अजून कुठल्या ग?
भरपूर आहेत भाज्या.
कुरडूची भाजी, सराट्याची भाजी, अशा कितीतरी कितीतरी भाज्या कडवंच्या आहेत त्या.
कडवंचा.
म्हणजे आता 9-10 भाज्यांची मी नावं घेतली, अशा कितीतरी रानभाज्या आहेत त्या की तुम्ही त्या रानभाज्या खाऊन तुम्हाला जीवनसत्व मिळतील अशा भाज्या आहेत. शेवग्याच्या पानाची भाजी, शेवग्याच्या फुलाची भाजी आहे. हा, ही आपल्याला एक जीवनसत्वाचा खजाना आहे. ही जर वेळेसच भाज्या विकत आणून विकत आणून विकत आणून खाऊन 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 माणसासनी जी नाही ती जीवनसत्व कमी पडायला लागली. हे हायब्रिड बनवून वाटोळं झालं. आता तुम्हाला सांगतो, एवढाच सीझन आहे फक्त, ही वर्षातनं एवढाच सीझन असतो. ह्या भाज्या खात जावा, कुठं बी रस्त्याच्या कडेला येते त्या, टाकळासुद्धा येते त्या, टाकळा 2-2 पानावर असल्यावर त्याची भाजी करायची.
आता सुद्धा भाजीचा दिवस आहे त्याच्या.
हां, बारीक आहे दारू.
बारीक आहे भाजी.
तर ही भाजी खाऊन जीवनसत्व एकदा भरपूर आतमध्ये घ्या, वरीसभर <laughs> वर्षाची साठवून ठेवा, मिळते की तसं.
वर्षाचा एकदा साठवून ठेवायचं.
हां, आणि आपलं शरीर नीट ठेवा, सुखी राहावा, समाधानी राहावा, बस एवढंच. आगाड्याच्या भाजीचं महत्त्व पण मी सांगितलेलं आहे. इकडं बसले ते गट्टून डॉन, त्यांना जेवण
एक भाकर खाल्ली का गट्टूने?
बरं डॉन डॉन जाऊ नका कुठं हो.
करायची त्यांना. तुम्ही जेवत होता, मला भूक लागली म्हणून मी आधी तवाही तसंच ठेवलंय आणि जेवायला बसली.
बर, करा करा जेवण. गरम गरम चुलीवरचं खायला बी लय मजा येते हो. लय मजा म्हणजे लय मजा, स्वर्ग सुखच. स्वर्ग सुख काय असतं ही फक्त चुलीवरचं जेवण करतं त्यालाच कळतं स्वर्ग सुख म्हणजे काय.
आणि त्या स्वर्ग सुखाचा एक हे झालाय आता भाग कमी झालाय तुमच्या आयुष्यातला. जवळ आपण ह्या घरात होतो तोवर तुम्हाला ते मिळत होतं रोज.
तेच ना, घर बांधून चूक झाली वाटायला लागलं मला तर.
चूक झाली असं वाटतंय तुम्हाला?
की गॅस आलं उगं येईना, कारण ही तर दररोज चुलीवरच असायचं आपलं. नाही, आपण एक शेड बांधू का आपल्याला, एक शेड करू आणि त्याच्यात सगळं किचनच तिकडंच नेऊ आता. आणि तिथं तुला एक स्पेशल खालचं किचन करून देतो मी,
चालतंय.
बसून करायचा स्वयंपाक, उभा राहून किंवा बाया ताटून जाते ते स्वयंपाक करायला.
हा
पण काय आहे ना की उभा राहून शेजारणीचं किचन वाटा मोठा आहे, माझा बी तसाच पाहिजे. आणि ह्याच कारणाने बायाने आपापल्या पायावर धोंडा मारून घेतलं. मी हिला म्हणलो होतं आपल्याला किचन वाटा नको बरं का, नाही नाही मला बी करायचं. आणि बघताय की तुम्ही कसं, आणि तुम्हाला काय कळतंय हो, तुम्हाला काही कळत नाही. अहो जरा बघत जावा व्हिडिओमध्ये लोकांचे किचन कसे आहे ते काय. ह्या शब्दाने वाटोळ झालं लोकांचं बघा. हे असं कधी म्हणायचं नाही, आपण काहीतरी वेगळं करू, आपल्याला कसं सुख लागेल, आपल्याला कसं चांगलं खायला मिळेल, असं माणसाने मनात आणावं. बघायचं तोंड
चांगलं आहे, काय नाही
काय नाही, कसं काय नाही. तुला म्हणलं होतं घर बांधताना सुद्धा किचन वाटा नको लागा, आपण बारका करू. नाही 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 नाही, छाना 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 नाचायला लागली बिचारी. आणि तुम्ही मला ही कर नका बरं का, माझ्या किचनमध्ये तुम्ही अजिबात ही करायचं नाही, लक्ष द्यायचं नाही, मला पाहिजे तसं. बरं बाय, तुला जसं पाहिजे तसं कर. आता काय करते माहिती आहे का, किचन वाट्यावर बसते आणि स्वयंपाक करते.
नाही हो बसली, ज्यावेळेस आजारी असेल त्यावेळेस बसली.
<laughs> अगं पण आहे का नाही, जीवाची आपदा कशामुळं बरं? आपल्याला सुख कसं लागेल ही बघावं का लोक करते मी बी तशीच करणार म्हणल्यावर मग काय खरं आहे. बघ बरं चुलीवरचं जेवण कसं लागतंय भारी. हा
ठेवा आता, ठेवा, लय झालं, लय झालं.
काय ठेवा, खरं बोललं की राग येतो, वाईट वाटतं.
तुम्हाला सांगते भाकर आज घ्यायची काय कमीच पडणार.
कमी पडा नाही म्हणजे तू हाही टोपल्यातली भाकर सगळी उडवून टाकणार आहे, मी सांगतो की तुला.
खरंच भाजी एवढी छान झाली ना,
आगाड्याची भाजी मी
माझी दुपारची भाकरी पण मी आताच खायला लागली.
<laughs> माझं तसं दोन टाईम असतं, एकदा जेवलं की रात्रीच्याला, आणि जर भूक नसली तर रात्रीच्याला नाहीच मग कधी कधी.
<laughs>
पण भाजी लय चांगली झाली. सगळ्या रानभाज्या चांगल्या होत्या ते बरं का, काहीतरी त्यातनं नवीन मिळतं, चव काहीतरी वेगळीच लागते तुम्हाला सांगतो. सगळ्या भाज्या फायद्याच्या आहेत, त्या सगळ्या भाज्या शरीरातलं रोग बरं करणाऱ्या भाज्या आहेत. त्या कुरडूची भाजी घ्या, आघाड्याची भाजी घ्या, सराट्याची भाजी घ्या, तांदूळशाची भाजी घ्या, ह्या सगळ्या भाज्या आपल्याला चांगल्या आहेत.
तिकडल्या मळ्यात गेलतो, सराटा का नाही आणला मग त्या दिवशी?
आणि तुम्हाला मी खरं खरं सांगू का, गावाकडची वाटोवरमध्ये ही जण माझं थोडंसं भांडण झालं. ही म्हणली तुमचं काय हो सारखंच रानभाज्या रानभाज्या रानभाज्या, हा कुणीतरी बघतं का रानभाज्याचा व्हिडिओ? मी म्हणलं अगं कुणी ना बघू दे बाय, पण लोकांना ज्ञान मिळतं, माहिती मिळते. कदाचित शंभरात एखाद्याला जरी वाटलं की आपण ही रानभाजी खावी आणि ती रानभाजी खाऊन त्याच्या अंगामध्ये जीवनसत्व गेल्यावर त्याचा एखादा जर आजार बरा केला झाला तर प्रत्यक्षात जरी नसलं तरी अप्रत्यक्षात जरी तर त्याचा पुण्याचा थोडासा भाग आपल्याला मिळतोय का नाही.
तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही माझ्यामध्ये मध्ये कर नका. आणि तिथं मग तसलं आणा पनीर आपल्याला. अगं बाय नाही लागा ती चांगलं पनीर. 40 दिवस जर रोज पनीर खाल्लं तर तुम्ही मरणार, खरंच मरणार. पनीर ही आपल्याला खायचा भाग नाही, भाजीमध्ये टाकायचा भाग नाही. पण हे जिबीचं चोचलं आणि पोटाला टोचलं, मग झालं आपल्याला जी नाही ती रोग होते. तर त्या रोगाला सामोरे जावं लागतं. तुम्हाला सांगतो, कुरडूची भाजी खाल्ली तर मुतखडा पडेल, सराट्याची भाजी खाल्ली तर तुमचं गुडघं कंबर तुमचं दुखायचं कमी येत्यालं. तुम्हाला सांगतो, आगाड्याची भाजी खाल्ली तर आगाडा ही कीटक विषासाठी एक नंबर काम करतं. तुम्हाला सांगतो, इचू असू द्या, गोम असू द्या, कुत्रं चावला असू द्या, मांजर माकाड चावलेला असू द्या, कुठलाही कीटक विषयावर साप जरी चावला तरीसुद्धा आगाड्याचं मूळ वापरते ती. पण मी त्याचा कधी प्रयोग केलेला नाही. तर विंचू चावला तर आगाड्याचं मूळ देते ती, बिलायतीचं मूळ देते ती.
विंच्याला ह्याला देतात ना आगाड्यात कुत्रं चावल्यावर.
तुम्हाला सांगतो, एवढं भारी सुंदर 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 अशा भाज्या आहेत त्या. ह्या प्रत्येक भाज्याचं काय, शेवगा, शेवगा ही वातीसाठी लय चांगली आहे. तुम्हाला जर का सारखीच वातीचा त्रास आहे, कॅल्शियमची कमतरता आहे, जीवनसत्वाची कमतरता आहे, शेवग्याच्या पानाची भाजी करून खाणे, शेवग्याच्या शेंगाची भाजी करून खाणे. अजून काय पाहिजे? देवाने हे दिलं अनमोल, हे लोकांना समजा नाही. लोकांना समजा नाही म्हणजे आमच्या घरातच ते चालू आहे. काय हो तुमचं रानभाज्या चाललेलं असतं, काय हो तुमचं रानभाज्या चाललेलं असतं, तर लोकांकडे ह्या भाज्या नसते त्या. शहरातल्या बायांनी कुठनं करायच्या भाज्या? अगं शहरातल्या बायांना नाही मिळत, त्यांना त्यांच्या मनात तरी लालसा थोडी तयार होईल का नाही? ए थांबा, लागली कुत्री भोकली की लगेच उठली, दोघं बी निघाले.
चुकलं. ए जाऊ नका तिकडं. डॉन बस इथं गपचूप.
बसा इथं 12 महिने भोकायचं, भांडणं करायची.
गट्टो खाली बस, बस खाली, नको जाऊ तिकडं.
बसा, चल बस खाली, खाली बस, बस खाली तिथं. हां डॉन, तू इकडं नाही तर तुला उचलूनच आदळीन बघ.
बसला बिचारा.
उठलं की सुटलं काय रे? बसा बसा, शांत बसा.
कळ काढतं कळ नाही ना, कारण सगळ्या कुत्र्यांमध्ये ह्याला बी घेऊन जातं आणि मार खाऊन येतं
य आला का? बस. त्याला खवळ की वाटतं मला जीव लावावा. बस रे बस.
जवळ येतं पुन्हा मग.
हां, तर असं आहे, हे निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. फक्त आपल्याला ती घ्यायला जमाना आहे, ती करायला जमाना आहे. आपण आपली जीव आपल्या आपण लाईफस्टाईल आपली सगळी वेगळी आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला भलतं सरतं आजार व्हायला लागले ते.
आता मी रोज भाजी करून देणार आहे तुम्हाला, आमटी अजिबात मागायची नाही.
नका सुकी भाजी तर सुकी भाजी, रोज रोज बदलून बदलून भाजी, आज ही उद्या ती, उद्या ती, उद्या ती.
रोज. हा
तुम्हाला सांगतो देवा शपथ, बाजारातनं भाजी आणायची गरज सुद्धा नाही. हा सगळं आहे रानात आपलं, सगळं आहे, सगळ्याच्या भाज्या करते ते लोक. पण काय की कमीपणा ही लय महत्त्वाचं आहे. काय गावात खाते ती तसलं लोक काय म्हणते ते ह्याच्याकडे जर तुम्ही ध्यान दिलं ना, विषय संपला की हो तुमचा. लोक काय म्हणते ते म्हणून जर तुम्ही जर काय जर तुमचा निर्णय जर बदलला की तुम्ही आयुष्यात कधीच यशस्वी होणार नाही, हे माझं म्हणणं आहे.
सगळ्यांचंच
सगळ्यांचं म्हणजे
लोकांकडे जाऊन गेलं की आयुष्य बदलतं.
हां, मग तू कसं काय इतके दिवस भाज्या करत नव्हती मला सांग?
पोरं खात नाही ती. तुमचं मग काय, तुमचं एक तर एक सगळ्यांचाच विचार करावा लागतो.
त्यांना आपण सवय लावायची असते, त्यांना त्याचं महत्त्व पटवून द्यायचं असतं, तरच ती जुळतं. ही खायचं नाही, ती खायचं नाही. आता तुम्हाला मी सांगू का, खरं खरं प्रामाणिकपणे सांगतो, आम्ही सुद्धा काही लय ही नाही, आम्हाला सुद्धा कधी कधी केमिकलचं खावं लागतं. जसं की बाजारात तुम्ही भाजीपाला आणाय गेला तर बाजारातलं जेवढं मिळतं ते सगळं केमिकलचंच असतं, ते आमच्याही पोटात जातं, नाही असं नाही. पण मी म्हणतो आपल्या शरीरात कमीत कमी कसं जाईल ही बघा फक्त तुम्ही, मला फक्त एवढंच म्हणायचं. तर असो, ही विषय सगळ्यांना कडू लागतो, लोकांना विषय चांगलं चांगलं असा वाटतं. तर कावळं निघालं बघा. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, प्रत्येक प्राण्यामध्ये प्रत्येक पक्षामध्ये पहिलं त्यांचं जशी लाईफस्टाईल होती, पहिली जशी जीवनशैली होती तशीच आतासुद्धा आहे. फक्त माणसाची जीवनशैली बदललेली आहे. आणि ह्याचा सगळ्यात मोठा तोटा ह्या सृष्टीला, ह्या प्राण्यांना, ह्या पक्ष्यांना सुद्धा बसला आहे बरं का, ह्याचा फटका असा आहे.